आम्ही वापरू शकतो. Moisturizer असं बेस्ट कोणतं आहे किंवा मी कोणतं Moisturizer वापरू, हा कॉमनली प्रश्न येतो माझ्या क्लासेसमध्ये पण, आमच्या सेशन्समध्ये पण. तर परवा फार्मसीमध्ये होतो ना, तर जे बेबी प्रोडक्ट आहेत, म्हणजे जॉन्सन्स बेबी, तुम्ही म्हणाल अरे बापरे, लहान बाळांचे प्रोडक्ट वापरायचे का? हो, कारण का ह्याचा पीएच एकदम न्यूट्रल असतो, कोणत्या पण स्किन टाईपला तो सूट होणारा आहे आणि कोणी पण वापरू शकतो. 5 दिवसाच्या बाळाला चालतंय म्हटल्यावरती 50-60 एज असेल त्यांना पण चालणार आहे, कारण का हे एकदम नॅचरल कंटेंट, म्हणजे त्याचे इमल्शन किंवा कॉम्बिनेशन किंवा फॉर्म्युलेशन जे बनलं आहे ते एकदम नॅचरल आहे. त्यामुळं आता हे बघा, लोशन आहे, एक हिमालया आणि एक जॉन्सन बेबी प्रोडक्ट आहे, लहान बाळांचं प्रोडक्ट आहे. हा लोशन आणि हे झाले क्रीम. ओके, बघा आता मी काय सांगतेय, ज्यांची स्किन ऑइली आहे, ज्यांना पिंपल्स आहे, ज्यांना खूप घाम येतो, खूप घाम येतो, तर त्यांनी लोशन वापरायचं, म्हणजे वॉटर बेस्ड प्रोडक्ट असतात. आणि ज्यांची खूप स्किन ड्राय आहे, फ्लेकी आहे, आग होते, तर त्यांनी क्रीम वापरायचं. बेसिक आहे, कॉलेजमध्ये यायच्या आधी फर्स्ट एड घ्यायचं. हे 10 out of 10 product आहे. तुमच्या मुलांना पण चालणारे, मुलींना पण चालणारे, लहान मुलांना म्हणजे लहान बाळांना चालते तर कुणाला पण चालणार. बेस्ट, जगातलं best Moisturizer, best Moisturizer. म्हणजे मी 2000चा मेकअप असेल तरी पण हेच वापरते, 15,000चा मेकअप असेल तरी पण हेच वापरते. डिपेंड करते Moisturizer काय करतं, हायड्रेशन वाढवते. ओके, आता याच्यासाठी मी उदाहरण देते. दोन कुंड्या आम्हाला मगाशी मिळाल्या, बघा काय करताय. दोन कुंड्या आम्हाला मगाशी मिळाल्या. एका कुंडीला आपण रोज पाणी टाकतोय, रोज थोडं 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 पाणी टाकतोय, आणि तिकडच्या कुंडीला आपण पाणीच नाही टाकतोय, अजिबात पाणी नाही टाकतोय. आणि आज आता पुढच्या सोमवारी आपण आलो, पुढच्या सोमवारी एक बॉटल घेतली आपण आणखी आणि दोन्ही कुंड्यांमध्ये ओतली, काय होईल?
सगळीकडे जास्त ॲब्सॉर्ब, जी पाणी न घातलेली ती जास्त ॲब्सॉर्ब करेल.
हा, येस, करेक्ट. आणि ज्याचे पाणी टाकलंय ते ते नॉर्मल आहे.
ते नाही जास्त, नॉर्मल.
म्हणजे स्किनचं हायड्रेशन फार महत्वाचं आहे. डेली जर तुमची स्किन हायड्रेटेड असेल तर ते प्रोडक्ट छान मेंटेन ठेवते. आता काही काही स्किन एकदम मेकअपचे प्रोडक्ट ॲब्झॉर्ब करते, मग तो चेहरा काळा होतो किंवा पॅची होतो, जी कॉन्सेप्ट आहे ती त्याच्यामुळे. कळतंय? Daily moisturizer.